कुठं मिळती? आमच्या एवढ्या एवढ्या तीन तीन चार चार वर्षाच्या पोरी रक्ताच्या थाळूच पडे तो झोपली होती का तू? तेव्हा नाही तुला आमची आई दिसली, तेव्हा नाही का तुझी जात जागी झाली? कवर खेटर साठी रे कुणाच्या नादी लाग माया लागेल लागून तू. हा तू बाई येत आमच्या बी बाय आहेत. आमच्या आई म्हणून तीनशे सात किलो तयार केल्यावर तर म्हण का? आणि लईच माझ्या नादी लागली, मी तो सगळं का उचशील. हा आणि तो माहिती येईन बी संध्याकाळ पोत मला बघ येते का नाही. लय लागलं का? आमच्या आईचं का नाही टाकलास? मॅड हल्ला झाला म्हणून तू तर म्हणला बायानेच हाणलं पोलिसाला माया, तो हे पोलिसच काय ते कम नाही टाकला रे? नाटकं करतो. मला माझ्या आईला बोलले तो आई तुला प्रिय, आमची आई आम्हाला प्रिय आहे रे फडणवीस. चल येतोय मुंबईला. बंद कर रे चाळे. अरे मला नाही बा तूच कर रे.
गेलतो परवाच्याला मी सत्तावीसला मुक्कामी आलो शिवनेरीला. लोक बिचारे माझ्या गरिबाचे लोक माझ्यावर जे सीपीनं फुलं टाकीते. मग हे पुरे कपडे हे जे भरलेले आहेत ना, हे फुलांनी भरलेले. तर ते कोणाला तरी वाटलं ते पाठीमागून आता जीपीत काय असतं, शीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं पडत आहेत, इतके हा इतके फुलं पडतात. मग आता ते कव्हर काढावं, मी वर उभा राहतो गाडीवर आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो, कारण कदरून जातो ना. त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळं कसं काय झालं, म्हणजे परळीवाल्याचे गँग आहे. ऐ तुला सांगतो आवाज कमी करून आणि तो माईक घेऊन जा इथून, चल उचल. तो काय फुकट फेकट नाही, पैसे घेतो, तुला पैसे पाहिजेत का सांग आणखीन देतो, नाही तर उचल तो इथून. मला उपोषणाला वर त्रास होतो बोलायला, चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्या पोहोच जातो. तू त्याच्यात नाटकं करतो. तुला काय परवानगी भेवाटत असलं तर बघ ते साऊंड आणलं तर आम्ही कचाकच तिकडून गावाकडून आमच्या लगेच इकडे टाकतो आम्ही. कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू. उगा त्यांना पन्नास बारा त्याला तेच सांगावं लागतं. आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा पन्नास पन्नास जे शिपे लावल्या होत्या तीस चाळीस जाग्यावर, तीस चाळीस जाग्यावर म्हणतो मी. मग आता ते सीटावर बसल्यावर पिवळं होणार ना. ती परळीची गँग आहे वाटतं, उरल्या सुरल्या थोडी आता मोक मोक्यात जायची राहिली. त्यांना वाटतं अरे ते पिवळं नाही आहे, फुलाचं पिवळं आहे आणि मला आता आंदोलनात माघारी येऊन द्या, तुमची बघा जिरीतो का नाही सगळ्याच्या आता. तुमचा कोच कोण बॉस आहे ना त्याची कशी मी त्याला हागायला लावतो धेंडळीतून नुसतं बघाच आता. तुम्ही माया नादी लागू नका, मागच सांगितलं होतं मी तुम्हाला दोघाला बी. माया मादे नादाला लागल्यामुळे तुमच्या अर्धे जेलात घातले. पुन्हा जर माया नादी लागता तर सुपडा सापच करणार तुमचा.
ते आत्ता म्हणले मला माहीतच नाही आणि मी इतक्या बारीक याच्यावर ध्यान पण देत नाही, मी याची लढ चालल्यावर ध्यान बी देत नाही. पण आता मी असा माणूस आहे, मी तोंड धुत नाही, आंघोळ करीत नाही, बसलो असाच बसतो, ओरिजिनल उपोषण करतो. तोंड धुतलं, उलचे का सपका हाणला, उलचे पोटात झोडलं आणि दाटून लोकापुढं असं कणत बसला, अयो लय दुखत आहे. असले हे भंगार चाळे आपण करत नाही. ओरिजिनल आला असाच बसलेलो आहे मी, कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही. पण ते आत्ताच सांगायला लागले, कोणतरी म्हणतंय, म्हणलातच ना आता खेटलातच ना मला, मला माघारी येऊ द्या, तुम्हाला काय नसतं.
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपले मनोज जरांगे पाटील हे मुंबई येथे आझाद मैदानावर आ- आपलं आंदोलन घेऊन बसलेले आहेत आणि मराठा समाज कुणबी प्रमाणपत्र मिळून ओबीसी प्रवर्गात येण्यास भाग पाडणे, त्यामुळे शिक्षण आणि नोकरी सत्तावीस टक्के आरक्षण मिळेल ही त्यांची प्रमुख मागणी आहे. आणि त्या सरकारला एक महिन्याचा चाळीस दिवसाचा अल्टिमेटम दिला होता, अंमलबजावणी न झाल्यास आंदोलन वाढ वाढवण्याचा संदेश दिला होता. आता खरंच मनोज जरांगे पाटील हे शिवनेरी किल्ल्यावरून तिथं त्यांनी कपाळाला माती लावून आता शेवटचा निर्णय घेतलेला आहे. मरेपर्यंत मी माघारी येणार नाही या उद्देशाने त्यांनी आता आपली एक दिशा दाखवलेली आहे आणि देवेंद्र फडणवीसांनाही कडक धोरणाच्या याच्यात राहायला सांगितलेलं आहे. तर आपलं मत याबद्दल काय आहे तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.